रावेर तालुक्यातील विवरे खुर्द या गावातील एका वीस वर्षीय तरुणाचा भुसावळजवळील तापी नदीच्या पुलाजवळ मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आणि सदर मृतदेह घेऊन मयत तरुणाच्या कुटुंबियांनी थेट निंभोरा पोलीस ठाणे गाठले आणि निंभोरा पोलीस ठाण्यात सदर तरुणाचा घातपात झाल्याचा संशय व्यक्त करीत त्या ठिकाणी संबंधित वर गुन्हे दाखल करण्याची मागणी त्यांनी केली. बुधवार दिनांक सतरा desember रोजी रात्री साडे अकरा वाजता या सर्व संतप्त जमावाची समजूत काढण्यात आली व नंतर ते तेथून रवाना झाले. तर या प्रकरणी संबंधित दोषींची चौकशी केली जाईल असे आश्वासन देण्यात आले आहे. विवरे खुर्द तालुका रावेर या गावातील रहिवासी हितेश सुनील पाटील वय वीस वर्ष हा त्रिमूर्ती महाविद्यालय जळगाव येथे इंजिनिअरिंग डिप्लोमा शिक्षण घेत होता. शनिवारी सायंकाळपासून त्याचा संपर्क न झाल्याने कुटुंबांनी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात त्याच्या हरवल्याची तक्रार नोंदवण्यात आली होती. दरम्यान रविवारी सकाळी त्याची मोटरसायकल भुसावळ तापी नदीच्या पुलाजवळ आढळून आली होती. त्यामुळे संशय अधिक वाढला होता. यापूर्वीच या मयत तरुणाला एका अल्पवयीन मुलीच्या नातेवाईकांनी धमकावले होते व म्हणून सदर तरुणाच्या कुटुंबाला खूप चिंता होती. यातच त्याचा मृतदेह बुधवारी आढळून आला आणि तापी नदीजवळ मृतदेह आढळून आल्यानंतर मृतदेह घेऊन त्याचे नातेवाईक थेट निंभोरा पोलीस ठाण्यात धडकले आणि आमच्या मुलाचा घातपात झाल्याचा त्यांनी संशय त्या ठिकाणी व्यक्त केला. दरम्यान या प्रकरणी भुसावळ शहर पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मृताच्या वडिलांनी निंभोरा पोलीस ठाण्यात जबाब दिला आहे व त्यानुसार आता चौकशी केली जाईल असे पोलिसांच्या वतीने सांगण्यात आले आहे.
प्रकार आहे का हा? भाऊ आमच्या बातम्या नोंदवून गेला. त्या बोतर साहेबाच्या विरोधात बी किरण जाधव कोणाच्या विरोधात आमच्या बातम्या बी नोंदवून गेला भाऊ. म्हणजे जसं बा चालू करा.
नाविंदा हो ने भरा. त्यांचा मोठा मुलगा सूरज patel.
ऐकून घ्या, गाड्या घोड्या जराशा व्यवस्थित शांततेत जा. गाड्या घोड्या गाई गडबड करू नका. गाड्यांवर दोन दोन तीन तीन जरी बसले तर गाड्या हळूहळू चालवा. आलं लक्षात?